नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. विरोधकांनी नागरिकांची दिशाभूल करू नये. चार डबे मुरूम टाकून विकास होत नाही. राजू खिचडे. कारदगा येथे सत्ताधारी गटाकडून विकास कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप विरोधी गटाकडून होत असून खोटे आरोप करून जनतेची दिशाभूल थांबवावी, कारण आम्ही सत्ताधारी गटाने आजपर्यंत जी कामे केली आहेत व करत आहोत हे जनतेला माहीत आहे. या कामांना तुम्हीच वेळोवेळी अडथळे आणून विकासात अडचण आणत आहात. चार डबे मुरूम टाकून गावचा विकास होत नाही, असे प्रत्युत्तर विरोधी गटाला ग्रामपंचायत माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य राजू खिचडे यांनी ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिले. पुढे बोलताना ते म्हणाले की, 2024-25 सालामध्ये 15व्या वित्त आयोगातून 46,70,000 रुपयेचा निधी मंजूर केला असून त्यापैकी 9 लाखांची कामे पूर्ण केली आहेत व उर्वरित शिल्लक निधीतून काही कामे सुरू आहेत तर काही करण्यात येणार आहेत. आज गावातील रस्ते, गटारी, सार्वजनिक शौचालय, स्मशानभूमीत कायमस्वरूपी रॅक, अपंगांना साहित्य वाटप, समाज मंदिरासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यानजीक ज्येष्ठ नागरिकांना आसन व्यवस्था अशी बरीच कामे सुरू केली. या कामांच्या शुभारंभाला त्यांनाही बोलवले तेव्हा त्यांनी कामात अडथळेच आणण्याचा प्रयत्न केला आणि तेच म्हणतात सत्ताधारी गटाचे विकासाकडे दुर्लक्ष म्हणजेच नाचायला येईना अंगण वाकडे असेच म्हणावे लागेल. आता ग्रामपंचायतीच्या निवडणुका जवळ आल्या आहेत तेव्हा जनतेला काय दाखवायचे म्हणून चार डबे मुरूम टाकून हेच जनतेची दिशाभूल करत आहेत. चार डबे टाकून गावचा विकास होत नाही. राजकारण करायचे तर विकासाचे करा, त्यांचे आम्ही स्वागत करू, असे सांगितले. यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे म्हणाले की, आजपर्यंत विरोधी गटाने खोटे आरोप करण्यातच आपले वर्चस्व दाखविले आहे, हे जनतेला माहीत आहे असल्याचे सांगितले. यावेळी सदस्य पद्मा अलंकार, मंगल डांगे, रशिदा पटेल, वीरश्री खिचडे, राहुल रत्नाकर, सुदीप कांबळे, पांडुरंग वडर, महादेव डांगे आदी उपस्थित होते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी कारदगावहून रंगराव बन्ने, बारवाड.
सदस्य आज आम्ही कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व सदस्य या ठिकाणी पत्रकार परिषद घेतो. काल विरोधी गटाच्या ग्रामपंचायत सदस्यांनी आणि गावातल्या काही विरोधी गटातल्या ज्येष्ठ नागरिकांनी एक पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी असं सांगितलं गेलं की कारदगा गावचा विकास होत नाही आहे, त्यासाठी आम्ही स्वखर्चानं आम्ही पैसे घालून आम्ही काम करतो सांगतोय. गेली 4-4.5 वर्ष झाले सातत्यानं सत्ताधारी गटानं गावामध्ये रस्ते असतील, गटार असेल, कुठलेही काम असू दे, कन्नड शाळा असू दे, मराठी शाळा असू दे, तिथं बांधकाम असू दे, जेवणाची खोली असेल, सत्ताधारी गटानं आजपर्यंत परिपूर्ण आम्ही काम केलेलं आहे. 4 डबं खडा टाकला म्हणजे काय गावचा विकास झाला नाही.
ह्या लोकांनी सांगतात की आम्ही 4 डबं खडा टाकलो, 4 डबं टाकल्यानंतर गावचा विकास झाला काय? पण आम्ही सत्ताधारी गटानं टोटली 46,70,000 रुपये आम्ही गावच्या विकासासाठी 15 आयोग म्हणजे 15व्या वित्त आयोगानं ॲडिशनल प्लॅनमध्ये आम्ही मंजूर करून आणलेले आहे. त्याच्यामध्ये खबरस्थानचा म्हणजे मशानभूमी आहे, ते मशानभूमीच्या अभिवृद्धीसाठी आम्ही पैसे ठेवलेले आहेत. आंबेडकर पुतळ्यापाशी एक RO plant बांधायचा आहे आम्हाला, RO प्लॅन्टसाठी आम्ही पैसे सिलेक्ट म्हणजे बांधायसाठी आम्ही पैसे सिलेक्ट ठेवलेले आहेत. त्याचबरोबर गावामध्ये जे दोन RO plant आहेत त्या प्लॅन्टच्या रिपेअरसाठी 70,000 रुपये ठेवलेले आहेत. 5 नंबर वार्डमध्ये, 6 नंबर वार्डमध्ये, 2 नंबरमध्ये, 1 नंबरमध्ये, 4 नंबरमध्ये, 3 नंबरमध्ये गटार करण्यासाठी आम्ही 10-12 लाख रुपये ठेवलेला आहे. जे गावचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचबरोबर गावातल्या मेन मेन चौकामध्ये सौर ऊर्जाचं लाईट लागावं, सौर ऊर्जा लावावं, ह्यासाठी ग्रामपंचायत असू दे, शिवाजी चौक असू दे, आंबेडकर पुतळा असू दे, खाली एशीवेर असू दे, कब्रस्तान असू दे, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही भरपूर काही काम करायचं नियोजन करून तिथंसुद्धा लाईट लावायची व्यवस्था आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेली आहे. पण विरोधक गटाचा माझा प्रश्न असा आहे, फक्त तुम्ही 2 डबं 4 डबं टाकून विरोधक सत्ताधारी गटानं आमच्याकडे दुर्लक्ष करताय. 4 वर्ष सातत्यानं कुठलंही काम न कर देता तुम्ही आम्हाला प्रत्येक गोष्टीला अडवण लावून तक्रार करून तुम्ही आमचं काम बंद पडलाय, तरीसुद्धा तुमच्या कुठल्याही गोष्टीला आम्ही न जुमानता सत्ताधारी गटानं प्रामाणिकपणे एकजुटाने एक दिलानं आम्ही काम करून गावचा सर्वांगीण विकास करायचं काम आम्ही करतोय. गावामध्ये आज जे जे मंदिर झाले ते सर्व मंदिरांना जीर्णोद्धार करायसाठी उतारा कोण दिले तर सत्ताधारी गटाने दिलेला आहे. शिक्षक भवनसाठी कोण उतारा दिले तर आमच्या सत्ताधारी गटाने दिलेला आहे. त्या प्रत्येक गोष्टीचा यांचा विरोध असताना सुद्धा आम्ही ते विरोध मोडून आम्ही ग्रामपंचायत अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्व सदस्यांनी आम्ही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. यांनी प्रत्येक वेळेला आम्हाला अण्णा वहिनींची साथ आहे. माझा प्रश्न आहे, अण्णा वहिनींची साथ असावं तर शाळेच्या पाठीमागचं गटार काय केलं नाही तुम्ही? फक्त रस्ताच केला, पण ते शाळेच्या गटारामध्ये कोण गटार मंजूर करून आले? ते गटार मंजूर करले आम्ही, सत्ताधारी गटाचं आम्ही मंजूर केलेलं आहे. काही कारणास्तव तिथं पाणी साठल्यामुळे ते गटार होऊ शकत नाही आहे, होणार आहे भविष्यकाळामध्ये आम्ही ते पाणी काढल्यानंतर ते गटार करणार आहे. फक्त एकच विषय घेऊन या लोकांनी काय करतायत, आता एवढं सांगायचं आहे मला की आता पुढं 2-4 महिन्यामध्ये इलेक्शन आहे, ते इलेक्शन डोळ्यावरती ठेवून पुढचं दृष्टिकोन ठेवून ह्या लोकांनी सत्ताधारी गट काय काम करत नाहीत, काय मंजूर करून आणले नाहीत हे सांगण्यासाठी त्यांनी घेतले. पण आज कारदगा गावातील सर्व ग्रामस्थांना सांगतोय की आम्ही टोटल 46,70,000 रुपयाचं काम ह्या 24-25 सालामध्ये मंजूर करून आणलेलं आहे आणि गावचा सर्वांगीण विकास करायचा आम्हाला ध्येय आहे. आम्ही 100% करू. विरोधकांना सांगतो, काय ईर्ष्या करायचं असेल तर कामानं करा. काही ज्येष्ठ लोकांना त्याच्यामध्ये नाव घेतलं, त्या ज्येष्ठ लोकांना माझा प्रश्न विचारतो, ज्या ठिकाणी डोणेवाडी आणि कारदग्याचा रस्ता आहे त्या रस्त्याच्या बाजूला जे गटार आहे, कित्येक वेळा गटार करायसाठी आम्ही प्लॅन केलो पण ते प्लॅन मंजूर झालं नाही. त्या ज्येष्ठ लोकांना सुद्धा माहिती आहे की ते प्लॅन कोण कॅन्सल केलं. त्यांच्या पुढंच मी व्हिडिओवरती माईक ऑन करून त्या ज्येष्ठ नेत्याच्या पुढे मी बोललेलो आहे. त्या ज्या ज्या त्या इंजिनियरनं सांगितलं की कारण काय आहे, ती गटार का होऊ शकत नाही, ह्याला कारणीभूत कोणात हीच लोक आहे. नाचायला येत नाही अंगण वाकडं असं म्हटल्यासारखं ह्या लोकांचं काम आहे. आम्ही सत्ताधारी गटाच्या मार्फत मी सर्व कारगा ग्रामस्थांना सांगतो, राहिला 2, 2.5, 3 महिन्यामध्ये गावचा सर्वांगीण विकास आम्ही सर्वांनी मिळून गावचा विकास करणार आहे. विरोधकांना सांगतो, काय ईर्ष्या करायचं आहे, काम करायचं असेल तर तुम्ही येऊन भांडणं करून तक्रार न करण्यापेक्षा काम करून दाखवा. काम केलं तर आम्ही तुमचा बोलून या ठिकाणी सत्कार करू. पण उगाच चोराच्या उलट्या बोंबा म्हटल्यासारखं उगाच बोंबलत कुठेतरी फिरू नकोसा, प्रत्येक कामाला येऊन अडथळ करू नकोसा. अडथळ करायचं बंद करा. तुमच्याकडे आमदार असला तर तुम्ही आमदारांचं काम करून घ्या. आम्ही आमच्या ग्रामपंचायत वतीनं आम्ही सर्वच काय असेल ते गावचा कुठलाही वार्ड न म्हणता 1 नंबर असू दे, 1 ते 8 वार्डमध्ये सर्वच प्रामाणिकपणे काम करून गावचा सर्वांगीण विकास करायचा आमचा ध्येय आहे. हे अनेकदा पुन्हा विरोधकांना सांगतो, काय करायचं असेल तर ईर्ष्याचं काम करा, विकासाचं काम करूया, ईर्ष्याचं काम करायचं नको. राहिलेल्या 2-4 महिन्यामध्ये आम्ही सर्व सत्ताधारी गट राहिलेला आहे, आता 40-46 लाखाचे काम आहे, आम्ही सर्वच 1 महिना 1.5 महिन्यामध्ये पूर्ण करू, एवढं सांगून विरोधकांना मी सूचना देतो.
गेल्या 4.5 वर्षात आम्ही काय काम केलं होतं आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. पण विरोधकांनी प्रत्येक कामाला अडचण करायचं, प्रत्येक कामं थांबवायची, हे त्यांचा उद्योगच आहे. विरोधकांचा उद्योगच असतो की टीका टिप्पणी एकमेकावर करायचं आणि कामं बंद करायचं. पण त्यांना ना आम्ही न जुमानता आम्हाला जे 4.5 वर्षात आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतो आणि जनतेनं आम्हाला स्वीकारलं, त्यांना नाकारलं हे त्यांच्या पोटात दुखत आहे असं मला वाटतं. कारण का जनतेनं गेल्या 4.5 वर्षात आम्ही काम करतो, प्रत्येकाने आपल्या पाठीवर थाप मारतो आणि ह्या लोकांनी मात्र प्रत्येक कामात अडचण करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे शाळेच्या पाठीमागे जे सांगतात त्या पण जबाबदारीने ती कामं करायला पाहिजे. ते ॲडिशन फंडमध्ये आम्ही मंजूर करून आणलेलं आहे सत्ताधारी गटाने आणि त्या कामासाठी इंजिनियरसुद्धा सांगितलं की पाण्याचा प्रवाह जास्त असल्या कारणानं, पाण्याचं पाझर जास्त असल्या कारणानं ते आता होत नाही, नोव्हेंबरच्या शेवटला किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात करूया म्हणून सांगितलं ते त्यांना. ते सांगत असता बघी आमचं काम चालू होता त्या ठिकाणी येऊन ते काम बंद केलं. तरीसुद्धा त्यांना आम्ही सांगितलो अशी त्या पद्धतीने ते काम करूया आणि काम सुरुवात करूया. ते त्यावेळी ऐकले आणि बाजूला झाले. आता 2-4 दिवसातच एक 4-5 डबा मुरुम ओढले आणि स्वखर्चाने आम्ही काम करतोय म्हणून सांगायला लागले. त्यांना माझी एवढीच विनंती आहे, गावच्या विकासासाठी जे करता येतील ते तुम्ही करा, आम्हाला जमते ते आम्ही करूया, पण गावचं बदनामी करायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे गाव नाव रूपाला आणायचं आहे तर सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे. एकत्र झाल्याशिवाय कुठली कामं होत नाहीत आणि उगीच भूलथापा म्हणून लोकांचे दिशाभूल करू नका, एवढंच तुम्हाला मी सांगतो.